राहुल नार्वेकर अचानक वर्षा बंगल्यावर. महाराष्ट्राच्या राजकारणात काल रात्री सर्वात मोठी धक्कादायक घटना घडली. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल देण्यापूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर एकनाथ शिंदेंच्या घरी भेटायला गेले. म्हणजे याचा अर्थ न्यायाधीश थेट आरोपीच्या घरी विचारायला आले की तुम्हाला काय शिक्षा देऊ? एकनाथ शिंदेंना अपात्र करायचं की नाही हे एकनाथ शिंदेच ठरवणार आहे, विधानसभा अध्यक्ष ठरवणार नाही हे सिद्ध झालं. नार्वेकर CM Shinde यांच्या भेटीवर शरद गोखलेंची एक मजेदार कमेंट आहे. नार्वेकर एवढे बावळट कसे? फडणवीसांकडून काहीच शिकले नाहीत. रात्री उशिरा बुरखा घालून भेटायला जायचे होते ना.
अशा प्रकारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जर संगनमत असेल, मिलीभगत असेल, तर उद्याच्या निकालाबाबत कोणतीही आशा बाळगण्यात अर्थ नाही. तो म्हणजे विधानसभा अध्यक्ष हा न्यायमूर्तीच्या दर्जाचा असतो, म्हणजे तो जज असतो असं म्हणा. अशा जजनी आरोपीची भेट घेणं एकदा नव्हे दोनदा हे आक्षेपार्ह आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात. इथे राहुल नार्वेकर हे जज आहेत आणि ज्यांच्या विरुद्ध अपात्रतेची सुनावणी चाललेली आहे त्यातला एक नंबरचा आरोपी एकनाथ शिंदे आहेत. त्यांच्याबरोबर पहिल्यांदा गेलेले 15 लोकही आहेत, पण एक नंबरचा आरोपी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट राहुल नार्वेकरांनी घेणं याला उद्धव ठाकरेंनी गंभीर आक्षेप घेतलेला आहे. विधानसभा अध्यक्षपदाची एक प्रतिष्ठा आहे. या अध्यक्षाने कसं वागावं याचे संकेत आहे, त्याची परंपरा आहे. संकेतानुसार विधानसभा अध्यक्ष कधीही मुख्यमंत्र्यांना भेटायला जात नाहीत किंवा एखाद्या मंत्र्याला सुद्धा भेटायला जात नाहीत. त्यांचं काही काम असेल तर ते मुख्यमंत्र्यांना बोलवू शकतात, मुख्यमंत्री त्यांना भेटायला येतात आणि मग त्यांच्यामध्ये चर्चा होऊ शकते. आता जर जमाना बदललेला आहे, टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्यामुळे विधानसभा अध्यक्षांना मुख्यमंत्र्यांना काही निरोप द्यायचा असेल तर ते फोनही करू शकतात, ईमेलही पाठवू शकतात, व्हॉट्सॲपही करू शकतात. असा काय मुद्दा आला की राहुल नार्वेकरना या निकालापूर्वी एकदा नव्हे दोनदा आरोपी असलेल्या एकनाथ शिंदे यांची भेट घ्यावी लागली? हा प्रश्न आहे उद्धव ठाकरेंचा आणि तो योग्यच आहे प्रश्न. पडद्यामागे काय घडतं याच्याशी आपला थेट संबंध नसतो, त्या बातम्या ऐकीव असतात. पण इथे तर मीडियाच्या कॅमेरासमोर विधानसभेचे अध्यक्ष जाऊन उद्धव ठाकरेंना भेटले, चर्चा मात्र पडद्याआड झाली, तिथे मीडिया नव्हता, कारण काही गुप्त चर्चा असावी. ही नेमकी गुप्त चर्चा कशासाठी आहे? राहुल नार्वेकरांच्या जवळच्या माणसांचं असं म्हणणं आहे की ते आपल्या मतदारसंघातली काही कामं घेऊन गेले होते. अरे एवढंच जर होतं तर मुख्यमंत्र्याला फोन करायचा किंवा मुख्यमंत्र्यांना बोलवून घ्यायचं, मुख्यमंत्री आले असते किंवा मुख्यमंत्र्यांनी आपल्या सहाय्यकांना पाठवलं असतं. तिथे जाऊन अँटी चेंबरमध्ये बसून मुख्यमंत्र्याशी गप्पा मारण्या इतकं काय गुपित होतं हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळू शकेल का? हे उद्धव ठाकरे विचारतायत. आणि जर विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्री शिंदे यांचं जर संगनमत असेल तर हा सरळ सरळ लोकशाहीवर हल्ला आहे. असा विधानसभा अध्यक्ष उद्या निपक्षपाती निर्णय अपात्रतेच्या प्रकरणात देऊ शकत नाही. तो शिंदेच्या बाजूनेच निर्णय देणार. सुप्रीम कोर्टात शपथपत्र दाखल केलेलं आहे की असं अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटी झालेल्या आहेत, या आक्षेपार्ह आहेत. या भेटी सुप्रीम कोर्टाच्या सुद्धा लक्षात आणून देत आहेत उद्धव ठाकरे. कारण उद्या जर उद्धव ठाकरेंना सुप्रीम कोर्टात जायची पुन्हा वेळ आली तर सुप्रीम कोर्टासमोर सगळा रेकॉर्ड असला पाहिजे. उद्धव ठाकरेंनी अर्थातच कायदे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन हे केलेलं असणार, सुप्रीम कोर्टाला कळवून ठेवलेलं आहे त्यांनी. पण माझा प्रश्न असा आहे, काय चाललंय महाराष्ट्रात? विधानसभा अध्यक्ष पक्षपाती आहेत, निलाजरे आहेत, मी जबाबदारी शब्द वापरतो. अशा प्रकारे घटना मोडणाऱ्या, नियम मोडणाऱ्या, परंपरा मोडणाऱ्या माणसाला लाज नाही असंच म्हटलं पाहिजे. आणि सरळ सरळ ते कायदा धाब्यावर बसवत आहेत असं याच्यामध्ये दिसतंय. संकेत धाब्यावर तर आधीच त्यांनी बसवलेले आहेत, कायदा सुद्धा धाब्यावर बसवलेला आहे. जो निर्णय 3 महिने द्यायचा होता त्याला त्यांनी 7 ते 8 महिने लावलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्यावर मीडियामधून चर्चा व्हायला हवी. विधानसभा अध्यक्षाचं हे वागणं योग्य आहे का? शिंदे जायला हवेत सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार, कायद्यानुसार वागलं तर. पण जर विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांचं संगनमत असेल तर उद्या हे होणार नाही. काहीही आशा ठेवण्यात अर्थ नाही. मित्र हो, आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, म्हणजे मोदी सरकार आणि भाजपच्या निर्लज्जपणाचा. उद्या निकाल लागणार आहे या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या पक्षांतर विरोधी कायद्याशी संबंधित खटल्याचा. आणि आज या सरकारने शिवसेनेचे 2 नेते वाईकर आणि राजन विचारे यांच्यावर धाडी टाकलेत, ईडीला पाठवलेले, ईडीच्या धाडी टाकलेत. आता ईडीच्या धाडीची सुद्धा भीती गेलेली आहे. लोकांना घाबरवण्यासाठी तुम्ही जर हे जास्त केलं तर लोक अजिबातच घाबरत नाहीत, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. हे पूर्वी सुद्धा सिद्ध झालं होतं, आज सुद्धा सिद्ध झालंय. ते पश्चिम बंगालमध्ये त्या ईडीच्या अधिकाऱ्यांना चोप दिलेल्या लोकांनी, हे लक्षात घ्या कशी परिस्थिती आली आहे. पण आज निर्लज्जपणा एवढा आहे की आज उद्याच्या निकालाच्या आधी या लोकांवर धाडी टाकले आहेत, उद्धव ठाकरेंच्या 2 नेत्यांवर, महत्वाच्या नेत्यांवर. याचं कारण एवढंच असू शकतं की उद्धव ठाकरेंवर दबाव आणणं. तुम्ही जर हा निकाल लागल्यावर काही गडबड केलीत, लोकांना जर तुम्ही निदर्शनं करायला सांगितलीत, आंदोलन करायला सांगितलं किंवा आणखीन काय केलं तर आम्ही तुमच्यावर अशा प्रकारची कारवाई करू शकतो, हे उद्धव ठाकरेंना या लोकांना सांगायचंय. म्हणून या 2 नेत्यांवर शिवसेनेच्या आज धाडी टाकली आहे. मोदी सरकार इतकं नादान सरकार मी आजवर बघितलेलं नाही.
तुम्हाला कायदा वापरायचा आहे तर नीट वापरा. लोकांना फक्त घाबरवायला आणि दबाव आणायला हे करतात, तेच त्यांनी आज केलेलं आहे. मित्र, शेवटी इतकंच सांगतो, उद्याचा निर्णय अत्यंत ऐतिहासिक असणार आहे. राहुल नार्वेकर कायद्याप्रमाणे निर्णय देतील तर त्यांचं सर्वत्र कौतुक होईल. कायदा तोडून, कायदा धाब्यावर बसून जर ते निर्णय देतील तर त्यांना सगळ्या देशातून प्रहार सहन करावे लागतील. शब्दांचे प्रहार, टीकेचे आसूड त्यांच्यावर ओढले जातील. आता बघूया, उद्या सकाळी 11 पासून 4 पर्यंत हा निर्णय येऊ शकतो असं म्हणतात. एवढा उशीर केलाय राहुल नार्वेकरांनी, एवढा वेळ तर आपल्याला थांबायला काय हरकत नाही. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, कायद्याप्रमाणे निर्णय लागला तर शिंदे आणि त्यांचे 15 सहकारी जे आहेत ते डिस्क्वालिफाय होतील, अपात्र ठरतील. तसा नाही लागला तर हे सगळं प्रकरण सुप्रीम कोर्टात जाईल.
गणेश शेजूळ म्हणतात, मी कुठल्याही पक्षात नाही, पण उद्धव ठाकरे हे खरंच चांगले मुख्यमंत्री होते. त्यांनी कोरोना काळात चांगले काम केले, शेतकरी खुश होते. प्रकाश कुंभारकर म्हणतात, आत्तापर्यंतचे सर्वात चांगले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब. श्रीकृष्ण कानडे म्हणतात, साहेब उद्धव ठाकरे प्रामाणिकपणे वागत आहे, पण bjp सरकार पैसे देऊन सगळं विकत घेत आहे. गजू केंद्रे म्हणतात, शिंदे या की घरीच बोलू. नार्वेकर नका हो, लोक काय म्हणतील. शिंदे लोकांचं काय हो, मोदींचं नाव घ्यायचं एकदा बस, लोक विश्वास ठेवतील. नार्वेकर बरं बरं येतो. ज्युनियर केजीमधील विद्यार्थी पण सांगेल की निकाल खोकेबाजांच्या बाजूनेच लागणार. विशाल दळवी म्हणतात, असं पण असेल की निर्णय हा ठाकरेंच्या बाजूने असेल. एकनाथ शिंदेंची समजूत काढण्यासाठी नार्वेकर गेला नसेल ना? गोकुळ शिरसाट म्हणतात, चुकून भाजपग्रस्त आणि मिंदेग्रस्त नार्वेकरने उद्या ठाकरेंच्या बाजूने निर्णय दिला तर पहिली दिवाळी साजरी होणार उद्या 2024 वर्षाची सर्व शिवसैनिकांसाठी. हरिश्चंद्र परब म्हणतात, ज्या माणसाचा पक्ष बदलण्यात हातखंडा आहे त्या माणसाकडून न्यायाची कसली अपेक्षा करणार? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.